तर मित्रांनो, कालचा भाग तुम्ही बघितलात का? कालचा भाग ना खरंच बघण्यासारखा होता, कारण काल जो बीबी फार्मचा टास्क झालाय ना तो इतका खतरनाक होता की ती प्रत्येक सदस्याने त्यात राडा घातलाय. म्हणजे आदल्या भागात आधीच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने तो टास्क रद्द केलेला, कारण त्याच्यात आक्रमकता वाढलेली आणि त्यांना बिग बॉसने अशी शिक्षा दिली म्हणजे प्रत्येक टीम मधला एक एक सदस्य बाद करा. तर दोन्ही टीमने असा निर्णय घेतला की ज्या ज्या माणसांमुळे किंवा ज्या सदस्यामुळे इतका व्हायलन्स वाढतोय त्यांना आपण बाहेर काढूया. म्हणजे जसा वैभव आणि अरबाज यांच्यामुळे जरा शक्तीचा प्रयोग जास्त होतोय म्हणून आपण त्यांना बाद करूया आणि इतर सदस्यांनी खेळूया. पण मला तर वाटतं ते अरबाज वैभव जरा बरे तरी आहेत, इतर सदस्यांनी जे राडा घातलाय ना त्या टास्कमध्ये, म्हणजे जे बाहेर दूध गोळा करायला होते त्यांनी नाही इतका फिजिकल व्हायलन्स केला, पण जे आत दुधाची सुरक्षा करत होते आणि इतर सदस्य जे त्यांना अडवत होते की दूध सांडण्यापासून किंवा त्यांचं दूध सांडवत होते, ते इतके भांडत होते, म्हणजे त्यांनी म्हणजे एकमेकांचे ते दुधाचे बाउल खेचून खेचून फेकलेत. आणि त्या घनश्यामला तर जान्हवीने खरोखर मध्ये असा बॉडी पकडून उचलून या साईडला ठेवलाय, म्हणजे ते इतके राडा घालत होते. आणि तो हळूहळू फिजिकल व्हायलन्स इतका वाढला की म्हणजे बिग बॉसला तिथं टास्क रद्द करावा लागला. आणि ह्याच हातापाईमध्ये खेचाखेचीमध्ये अंकिताचा पाय घसरून पडली आणि इतर सदस्यांना पण काहीतरी दुखापती झाल्या, म्हणून बिग बॉसनं तो टास्क तिथंच रद्द करावा लागला. म्हणजे बिग बॉस पण ना एक एक टास्क असे क्रिएट करतात की ज्यात ह्या सदस्यांना काहीतरी ओतावंच लागेल. आणि प्रत्येक सदस्यांनी, आता कुठल्याच टीमला दोष देणे असं बोलू नाही शकत, कारण प्रत्येक सदस्यांनी हातापाई केले. पण माझ्या मते तरी ना फर्स्ट सुरुवात म्हणजे ह्या भांडणांची फर्स्ट सुरुवात तर निक्कीनेच केली. म्हणजे निक्कीचा तो हेच आहे पॅटर्नच आता बनलाय की एखादा टास्क असेल तर आधी सगळे सदस्य ठरवतात की नीट खेळूया, फेर खेळूया, काही काही मध्ये मध्ये काहीतरी करूया की एंटरटेनिंग वाटेल बाकीच्या महाराष्ट्राला. पण निक्कीला तर अख्खा टास्क उद्ध्वस्त करायचं असतं. तिने फर्स्ट टाइम जेव्हा म्हणजे अंकिताने फर्स्ट दूध गोळा केला आणि ते आर्याच्या बाउलमध्ये टाकला, पण नंतर निक्कीने आर्याला जे खेचाखेची केलंय ना त्यावरून आर्या पण भडकली. मग आर्या, मग जान्हवी, एक एक करत प्रत्येक सदस्य व्हायलंट झाला. आणि इतका ते बघायला म्हणजे हे होतं ना की बिग बॉसने तो टास्क तिथेच रद्द केला. पण मला तर खरं आवडत होता ते बघण्यामध्ये, ते जे इतके प्रयत्न करत होते आणि वरून त्यांची चिअरिंग चालू आहे, संचालकांची चिअरिंग चालू आहे, प्लस हे लोक जीवाची बाजी लावून खेळतात. पण ते जास्त पण म्हणजे अजून ते वाढावं नको म्हणून बिग बॉसने तो टास्क तिथेच रद्द केला. आणि मग बिग बॉसने डिक्लेअर केला की हा टास्क इथेच रद्द होतोय, पावर नाही मिळणार. आणि बिग बॉसची पावर अशी डिक्लेअर केली की जी टीम जिंकली असती त्या टीम मधल्या एका कुठल्या तरी सदस्याला इम्युनिटी भेटली असती, म्हणजे त्या सदस्यांनी ती पावर आणि ती इम्युनिटी गमावलंय. आणि ही पावर, इम्युनिटीची पावर ऐकल्यानंतर प्रत्येक सदस्याला पछतावा व्हायला लागला की आपण काय गमावलोय, आपण काय खेळलोय, असं खेळायला पाहिजे नव्हतं. मग ते एकामेकाला दोष देऊ लागले की तुमच्यामुळे झाला, तुमच्यामुळे झाला, तुम्ही असं खेळलात, फर्स्ट इथून आला, फर्स्ट इथून आला. पण माझ्या मते तरी निक्कीने फर्स्ट स्टार्टिंग केली म्हणून टीम बीनी ते करायला चालू केलं. तुम्हाला काय वाटतं, ह्या टास्क रद्द होण्यामध्ये नक्की चूक कोणाची आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.